ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माथाडी कामगार सोमनाथ पानसरे यांना हमाल पंचायतच्या काही सदस्यांकडून सभासद पावत्यांच्या नावाखाली दहशत आणि सतत त्रास देण्यात येत आहे. आम्हाला हप्ता दे आणि मगच इथं व्यवसाय कर अशी मागणी त्यांच्याकडे वारंवार करण्यात येते. आपल्या पत्नीच्या नावे चालू करण्यात आलेल्या ट्रान्सपोर्टची गाडी याची अडवणूक करत दमदाटी करण्यात आली आहे. मालकाकडे काम करणाऱ्या अधिकृत कामगारांची नोंदणी करावी अशी मागणी मी त्यांच्याकडे अर्जाद्वारे केली आहे. ती मागणी देखील हे पूर्ण करत नाही. माझ्याकडे यांच्या विविध भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत, त्यामुळे सदरचा त्रास मला होत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ अशा चुकीच्या गोष्टींना पायबंद घालावा अशी मागणी करण्यात येते आहे. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास याला जबाबदार ही त्रास देणारी लोकच असतील अशी माहिती सोमनाथ पानसरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
मी सोमनाथ दत्तात्रय पानसरे, मार्केट आवारात हमालीचे काम करत असून माझ्या मिसेसच्या नावे मी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय दोन हजार अठरापासून चालू केलेला आहे. सदर सतरा चार दोन हजार एकोणीस रोजी आपल्या सॉरी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे काल ते सात ते आठ दिवसापूर्वी माझ्या ट्रान्सपोर्टची गाडी आली असता युवराज कुमकर नावाक व्यक्ती जो हमाल पंचायतचा सभासद आहे त्यांनी येऊन माझी गाडी थांबवली व गाडी खाली करून देणार नाही अशी दमदाटी केली. सदर या बाबतीत मी एकशे बारा या आपल्या पोलीस मदत कक्षाला फोन केला व त्यांची तक्रार केली. सदर मी तक्रार देत असताना तिथं माथाडी मंडळाचे काही अधिकारी देखील तिथे उपस्थित होते. त्यांनी देखील हे सांगितले की तुम्हाला अधिकार नाही की कुठलीही गाडी थांबवण्याचा, जो काही अधिकार आहे तो माथाडी महामंडळाला आहे. त्यानंतर आम्ही माथाडी मंडळात गेलो असता आम्ही त्यांची वाट बघत थांबलो की माथाडी मंडळात येतो असे सांगितले. त्यानंतर तो तसं न करता डायरेक्ट हमाल पंचायतमध्ये गेलो. हमाल पंचायतने माझ्या नावे खोटी तक्रार देऊन अर्ज देऊन मार्केट पोलीस चौकीला माझी तक्रार केली की हा आमचा सभासद नाही आहे. ठीक आहे, मी यांचा सभासद नाही असे म्हणत असतील तर माझी पावती ही दोन हजार तेराची आहे स्टार्टिंगची, जे आमचे वडील आजोबा त्याच्यानंतर माझी ही दोन हजार तेराची पावती, त्यानंतर दोन हजार चोवीसची म्हणजे गेल्या वर्षीपर्यंतची ही पावती आणि दोन हजार पंचवीसचे मी जे काही पावतीची रक्कम आहे ती देखील त्या हमाल पंचायत संघटनेमध्ये दिलेली आहे. दरवर्षी फक्त मला टार्गेट केलं जातं, दरवर्षी फक्त मला सभासद नाही असं सांगितलं जातं. यां यांच्यामधील काही पदाधिकारी आहेत की जे माझ्या कामावर टपून आहे, जे मी काय काम करतो ते त्यांना हवे आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी देखील मला दर महिन्याला या समजा दर वर्षाला एक लमसम अमाऊंट द्या, नाही तर तुम्हाला मार्केट आवारात काम करून नाही अशी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी धमकी दिली होती. त्या बाबतीत मी माथाडी मंडळ, पुन्हा मर्चंट चेंबर व कमिटी व तसेच उपमुख्यमंत्री कार्यालय यांना आम्ही तक्रार दिली होती. त्यानंतर यांनी परत तो सारवासारवी विषय केला व तो विषय बंद करून टाकला. परंतु आता सध्या डॉक्टर बाबा आढाव जे गोरगरिबांचे दैवत आहेत ते आजारी असल्यामुळे या लोकांचा उत्माद एवढा वाढला आहे की जे काही यांच्या विरोधात कर कामं करतात, जे काही यांचा भ्रष्टाचार बाहेर काढतात, जे गोरगरिबांसाठी भांडतात अशा लोकांना टार्गेट केलं जात आहे. काही एक वीस ते बावीस लोक आहेत जे सतत या पदाधिकाऱ्यांच्या ऑपोजिट म्हणजे जे चांगलं करण्यासाठी लढा देतात अशा लोकांना टार्गेट केलं जाते.
दरवर्षी गेल्या वर्षीचं एक पत्र आहे, त्याच्यामध्ये यांनी असं लिहिलं की हे काही सात आठ लोक आहेत जे मार्केट आवारातनं खंडणी गोळा करतात. जर आम्ही खंडणी गोळा करत असतो तर आमच्या तक्रारी ज्याच्याकडून पैसे मागितले त्यांनी दिले असत्या. तर हमाल पंचायतला कोणी अधिकार दिला की आमच्या नावाने आरोप करायचा? आमच्या दरवेळेस आबरू नुकसान करायची, बाबांच्या नावाने दहशत करायची, बाबांच्या नावाने आम खोटे पत्र तयार करायची आणि बाबांच्या नावानेच खंडणी मागायची. हा प्रकार सध्या मार्केट आवारात हमाल पंचायत मार्फत चालू आहे. जो काही कामगार थांबवण्याचा अधिकार आहे, जो काही नोंदणीत कामगार करण्याचा अधिकार, तो पूर्ण माथाडी महामंडळाला आहे. मग आमच्या ट्रान्सपोर्टला कामगार जोडण जोडणी करावे यासाठी दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस कालपर्यंत देखील आम्ही विनवणी केले आहेत. त्यातील एक दोन कामगार यांनी नोंदीत केले. गेल्या दोन वर्षापूर्वी आमच्या दोन कामगारांना मारहाण केली होत्या, कामगारांना बाहेर काढले. दरवर्षी जर असा त्रास मला हमाल पंचायतकडून होत असेल तर मी आता अक्षरशः वैतागलोय. मी हमाल पंचायतच्या नावाने मी माझा जीव पण देण्याची तयारी आहे. मी मेलो तर मला सगळं याला पूर्णपणे हमाल पंचायतचे पदाधिकारी लोक व नितीन वाल्हेकर, युवराज कुमकर व चंद्रकांत मानकर, जास्त करून हे तीन लोक जबाबदार राहतील अशी माझी सर्व कामगारांना नम्र विनंती. कामगारांना काहीतरी खोटं सांगायचं, खोटं दाखवायचं आणि जो मूळ कायदा आहे की ज्या माथाडी कायद्याच्या जी आर मध्ये दोन हजार सोळाच्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जो कामगार ज्या मालकाकडे काम करतो त्याचा नोंदणी करण्याचा पूर्ण अधिकार माथाडी महामंडळाला आहे. कुठलीही संघटना माथाडीचा दबाव पावतीसाठी, सभासद पावतीसाठी दबाव टाकू शकत नाही. परंतु हे सभासद बनण्यासाठी मला तुमचे आमचे सभासद घ्या असे वारंवार दमदाटी करत आहे. जे फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते माथाडी कायदा बदलासाठी वेळोवेळी प्रयत्न करतात, त्यांना हेच लोक उपोषण आंदोलन करून विरोध करतात. पण खरं सांगतो, माथाडी बोर्डाचा आणि माथ माथाडी कायद्याचा थोडा बदल होणं गरजेचंच आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की साहेब, ह्यांच्या खरे भ्रष्टाचाराचे माझ्याकडे काही प्रूफ आहेत, काही रेकॉर्ड आहेत, मी तुम्हाला मला भेटण्याची वेळ द्या. मी अक्षरशः सांगतो, यांनी गोरगरिबांचं भरपूर असा नुकसान केलं आणि भरपूर असे रक्कमा आहेत, काय पैसे आहेत, काही ठिकाणी हारांचे घोटाळे आहेत, काही शिव छत्रपती शिवाजी महाराजांना देखील यांनी सोडलेलं नाही. ज्या लॉकडाऊनमध्ये सगळं पूर्ण महाराष्ट्र बंद होता त्या लॉकडाऊनमध्ये या माणसांनी शिवाजी महाराजांची जयंती केली, जे आपले दैवत आहे, आणि त्यांच्या हाराचा खर्च दाखवला चाळीस हजार रुपये. असला यांचा भ्रष्टाचार आहे तो बाहेर काढायचा आहे आणि गोरगरिबांना न्याय द्यायचा म्हणून मी लढतोय. पण सदैव मला टार्गेट केलं जातं. माझं काम पूर्णपणे थांबवण्यात आलं आहे. माझं काम थांबवण्याचा अधिकार माथाडी मंडळाला आहे. माथाडी मंडळाने माझ्या जे काही कामगार आहेत आमचे, त्या कामगारांचं त्यांनी व्हेरिफिकेशन करावं, त्यांना नोंदीत करण्यासाठी कागदपत्र द्यावे, आम्ही त्यांची पूर्तता करू. जर दोन महिन्यात आमचे कामगार जर रजिस्टर नाही झाले, त्यांचा काय जो लेवीचा नुकसानीचा जो काय पैसा आहे, जी काय रक्कम आहे, आम्ही माथाडी मंडळाला भरण्यास बंधनकारक आहे. आणि जो विषय माथाडी मंडळाचा आहे तो माथाडी मंडळानेच करावा. याच्यापुढे माझी जर गाडी यांनी थांबवली तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट केलं तर पूर्णपणे याला हमाल पंचायतचे पदाधिकारी जबाबदार राहतील. एवढं बोलतो आणि थांबतो. ओके.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.